मंडळी, सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. अशातच झी मराठीवर सुद्धा नितेश चव्हाण याची प्रमुख भूमिका असलेली लाखात एक आमचा दादा ही नवीन मालिका, यासोबतच लहान मुलांसाठी ड्रामा जूनियर हा रियालिटी शोसुद्धा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर ड्रामा जूनियर या रियालिटी शोमध्ये मराठीमधील प्रसिद्ध अभिनेत्री अमृता खानविलकर आणि अभिनेता संकर्षण कऱ्हाडे ही जोडी लहान मुलांच्या परफॉर्मन्सचं परीक्षण करताना दिसणार आहे. तर चला हवा येऊ द्या फेम अभिनेत्री श्रेया बुगडे ही या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करताना दिसणार आहे. तर हा कार्यक्रम येत्या बावीस जूनपासून शनिवार ते रविवार रात्री नऊ वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर या नव्या रियालिटी शोमुळे झी मराठीवरील रात्री नऊ वाजता प्रसारित होणारी शिवा आणि रात्री साडेनऊ वाजता प्रसारित होणारी पुन्हा कर्तव्य आहे या दोन मालिकांना मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. सध्या झी मराठीच्या मालिकांचं बोलायचं झालं तर सर्वच मालिका या रोजच प्रसारित होत आहेत. त्यामुळे या नव्या कार्यक्रमामुळे शिवा आणि पुन्हा कर्तव्य आहे या दोन मालिकांच्या शोमध्ये कपात करण्यात येणार आहे. तर ड्रामा जूनियर या कार्यक्रमामुळे रात्री नऊ वाजता प्रसारित होणारी शिवा आणि साडेनऊला प्रसारित होणारी पुन्हा कर्तव्य आहे या मालिका शनिवार आणि रविवार प्रेक्षकांच्या भेटीला येणार नाही. तर झी मराठीवरील लोकप्रिय शिवा आणि पुन्हा कर्तव्य आहे या दोन मालिकांविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे? यासोबतच नव्यानं दाखल होणारी ड्रामा जूनियर या कार्यक्रमाविषयी तुमचं काय मत आहे हे सुद्धा कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.